फक्त मराठी, फक्त मराठी.
You know what अजिंक्य, तू ना फक्त गाववालाच वाटतोस.
मग माझा जन्म याच मातीतला आहे.
Really?
हा, really.
Give me a moment. Let's do something funny.
This is not funny. This is quite romantic.
आता वाटते ना मी पण गाववाली.
Perfect.
अजिंक्य, अक्का येतात.
कुठे आहेत? ए, काय काय झालं?
किती घाबरतोस, कसं होणार? काढू फोटो, काढू, दाखवू दाखवू.
चित्रा,
मस्करी केली रे.
मी गंमतच करतोय.
अजिंक्य, तू मला असाच माझ्याजवळ हवास.
You right Neelu, पण हे गाव आहे आणि कोणी आपल्याला जर इथे असं पाहिलं तर?
असं काहीच नाही होणार अजिंक्य. अजिंक्य, you know what, मला हे असं रोज रोज लपून भेटण्याचा कंटाळा आहे.
खरं तर मलाही कंटाळा आलाय, पण तुला माहिती आहे ना नीलू, गावात काय वातावरण आहे. एकदा तू गावात सेटल झाली ना, मग सगळं काही व्यवस्थित होईल. You understand what I am saying?
न्यूझीलंडमध्ये आपण किती मजा करायचो ना, <laughs> दिवसभर एकत्र असायचो.
Yeah.
इथे असं काहीच नाही आहे अजिंक्य. अजिंक्य, एक विचारू का?
विचार.
तुझं माझ्यावरचं प्रेम कमी झालेलं नाही आहे ना?
काय बोलतेस तू? Are you crazy?
वाड्यावर जायचं नाही वाटतं, चला उशीर होतोय.
तुला चुकीच्या वेळेस वाडा कसा आठवतो?
काय?
काही नाही, वाड्यावर जायचंय, चल तू हो पुढे.
ती एकदा का सून म्हणून वाड्याची पायरी चढून गेली ना की खोतांचे सारे मान त्यांना मिळणार, शिवाय त्यांना नावही होईल आणि अख्खं गाव त्यांच्या हातात आल्यासारखंच नाही का?
बरोबर, अगदी बरोबर बोललात. आणि चित्राची इच्छा असेल वाड्याची सून व्हायची.
हा, अजिंक्य खोतामुळे चित्राला दिवस गेलेत हे सरकार वाड्याबाहेर थोडंच बाया जाऊ देणार आहेत.
नाही नाही नाही,
आणि अजिंक्य खोतासारखा जावई मास्तरांना थोडं सापडणार आहे होय.
नाही नाही, बरोबर आहे.
हो, तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण चित्राला आताच दिवस गेले असतील तर? हा, आपल्याला काय माहित? हा, राम राम व्यंकटेश खोत.
अरे कसला राम राम, मगाचपासून तुमचं भारूड ऐकतोय मी. त्या अजिंक्यबद्दल जे काय बोलताय ना ते चुकीचं आहे, कळते का तुम्हाला?
चुकीचं कसा हो?
अरे तुम्हाला कळत कसं नाही? अजिंक्य एक वेळ त्या फॉरेनवाल्या पोरी बरोबर लफडं करू शकतो, चित्रा बरोबर करणं शक्य आहे का?
अहो खोतानो, ती फॉरेनर आता येली, पण अजिंक्य आणि चित्रा ही लहानपणापासून एकत्र असत आणि त्यात मास्तरांची फूस. आता मोठ्यानेच सगळा ह्या जुळवून आणल्यानंतर पोरात ती.
तुम्हाला कळत नाहीये, चित्रा अजिंक्यला शोभणारी नाहीये. काय आहे, अजिंक्य फॉरेनला शिकून आलाय, परदेशात शिकलेला आहे, तेव्हा तो आधी विचार परदेशी मुलीचा करणार. आणि मला खात्री होती की अजिंक्य आणि ती कोण फॉरेनची जी पोरगी आहे त्यांचंच लफडं असणार. इथे आल्यानंतर काय तुमच्याकडनं वेगळंच ऐकतो मी.
कसं आहे खोतानू, हल्लीचं युग लय पुढे गेलेलं आहे.
हा बोल.
हल्लीचं कशाला हो, तुमच्या वेळचं बघा ना, तेव्हा तुम्ही काय कमी मजा मारली?
कसल्या मजा मारल्या रे? हा,
अहो तुमचं लग्न झालं तरी तुमचं अंतरस्थ तुम्ही बाजूला ठेवलं होतं ना, तो धसका घेऊन तुमची बायको गेली ना, खरं की नाही हो?
बरोबर बरोबर.
आता तुम्ही खोत खोताला जाब कोण विचारणार, खरं की नाही हो?
बरोबर.
आधी हवी तशी मजा मारली आणि नंतर लग्न केलं, काय हो?
तोंड वर करून बोलतोयस माझ्याशी. उघडा नागडा करून गावभर फिरवेन सांगून ठेवतोय. खोत म्हणतात मला. त्या वाड्यावरच्या खोतासारखा नाहीये मी, लक्षात ठेवा. पुन्हा माझ्याकडे काही बोललात ना तर जीभ हासडून हातात देईन. खोत म्हणतात मला, माहितीये ना? बोलून तर बघा परत.